नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वच मालिका हे प्रेक्षकांच्या आवडीच्या आहेत. त्यातीलच एक लोकप्रिय मालिका म्हणजेच घरोघरी मातीच्या चुली. हिंदी मालिका कहाणी घर घर की या मालिकेचा रिमेक असणारी मराठी मालिका घरोघरी मातीच्या चुली ही मालिका कमी कालावधीतच प्रेक्षकांच्या आवडीची झाली. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये सध्या आता नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. स्टार प्रवाह वाहिनीने या मालिकेचा एक नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. यामध्ये रणदिवे कुटुंबावर सत्ता गाजवण्यासाठी ऐश्वर्या कोणत्याही थराला जाऊ शकणार आहे. ती आणि सारंग हे दोघं मिस्टर अँड मिसेस मुळशी या स्पर्धेचे आयोजक होत आहेत. स्पर्धेत भाग देखील घेतात. त्यांच्यासमोर जानकी आणि ऋषिकेश या दोघांचं आव्हान आहे. यावर प्रेक्षकांनी टीका करायला सुरू केली आहे. एका प्रेक्षकाने सोशल मीडियावर असं लिहिलेलं आहे की लेखक पूर्णच गडबडला आहे. जे लोक स्पॉन्सर असतात ते लोक काय, पण त्यांचे नातेवाईक देखील स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही. एवढ्या साध्या गोष्टी पण मेंटेन करता येत नाही का? तर एकाने असं लिहिलं आहे की हो, लेखक विचार करून लिहित नाही. सरकारी क्लार्कसारखं हजेरी लावायची, काहीतरी रखडायचं आणि पैसे घ्यायचे. तर अजून एका नेटकऱ्याने अशी कमेंट केली की ती मालिकाच गडबडली आहे. दरम्यान ऋषिकेश आणि जानकी ही दोघं ही स्पर्धा जिंकणार का? ऐश्वर्याचं कारस्थान कसं उघडकीस येईल हे पाहणं थोडं इंटरेस्टिंगच असेल. तर मित्रांनो, तुम्ही घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहता का? आणि हा प्रदर्शित झालेल्या प्रोमोवर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.